CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माननीय मुख्यमंत्री यांचे शंभर दिवसीय उपक्रमाअंतर्गत नागपूर ग्रामीण जिल्ह्यात विद्यार्थिनींना देण्यात आले संरक्षणाचे धडे. माननीय श्री हर्षे पोद्दार, पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे शंभर दिवसीय उपक्रमाअंतर्गत पोलीस स्टेशन पारशिवनी अंतर्गत दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय व ज्युनियर कॉलेज पारशिवनी येथे विद्यार्थिनींना संरक्षणाबाबत प्रशिक्षण देण्यात आले. याकरिता सरोजिनी पब्लिक स्कूल पारशिवनी येथील शारीरिक शिक्षक विभाग प्रमुख श्रीमती हर्षाली घाटोळे उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थिनींना संरक्षण प्रात्यक्षिक करून दाखवले, तसेच आणीबाणीच्या प्रसंगी स्वतःचं संरक्षण कसे करायचे याचे धडे दिले. विद्यार्थिनींना सत्तर विद्यार्थिनींना संरक्षणाबाबत प्रशिक्षण देण्यात आले. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.